नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मावळ लोकसभेच्या निवडणुका तेरा मेला होत आहेत, म्हणजे अगदी आता दोनच दिवस राहिलेले शिल्लक. आज संध्याकाळी पाच वाजता प्रचार देखील या ठिकाणी संपणार आहे आणि याच मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख या ठिकाणी रामदास शेवाळे साहेब आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपल्याला चर्चा करायची आहे. शेवाळे साहेब साहेब आपलं Prabhat Parv Newsमध्ये खरं म्हणजे स्वागत आहे. आज पाच वाजता प्रचार संपतोय.
नमस्कार.
शहरी भाग असो, ग्रामीण भाग असो, या सगळ्या परिसरामध्ये अगदी सर्वत्र प्रचार यंत्रणा पोहोचून या ठिकाणी प्रचार आज पाच वाजता संपणार देखील आहे. दोन्ही भागाचा प्रचार पाहता पनवेल विधानसभा क्षेत्र असो किंवा पनवेल परिसर असो, संपूर्ण कशा रीतीनं या ठिकाणी प्रचार करण्यात आला आणि कसा रिस्पॉन्स मिळाला आपल्याला सर्व मतदारांचा, लोकांचा?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण बोललेला तो प्रश्न योग्य आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की साधारणतः हा लोकशाहीची ज्या जेव्हापासून बारणे अप्पांची जी नेमणूक डिक्लेअर झाली, जाहीर झाली त्यांची उमेदवारी, तेव्हापासून शिवसेना सुरू सर्वप्रथम शिवसेना भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आम्ही प्रचाराला सुरुवात केली. त्यानंतर कालांतराने आमच्यासोबत मनसे जोडली गेली, आर पी आय गट जोडला गेला, रासप जोडला गेला, असे छोटे छोटे मित्रपक्ष आम्हाला जोडत गेले. आणि ह्या सर्व पाहता ह्या सर्व राजकीय मंडळीची हे आपल्या परिसरामध्ये चांगल्या प्रमाणात प्रत्येकाची पक्षाची आपापल्या परीने बांधणी आहे. आम्ही प्रचार करत असताना साधारणतः ग्रामीण भागाचा आपल्याला पहिल्यांदा सांगतो की ग्रामीण भागामध्ये माननीय श्रीरंगआप्पा बारणे यांनी केलेली कामं आता विरोधक त्यांच्या भाषेत त्यांच्या विरोधाला विरोध बोलत असतील, पण ज्या ज्या भागात आम्ही फिरत होतो त्या प्रत्येक ठिकाणी, म्हणजे मी जिल्हाप्रमुख होऊन आता एक चा पाच सहा महिने झाले असतील, काही ठिकाणी मला जाण्याचा योग नव्हता आला, पण ह्या माध्यमात योग आल्यानंतर कुठे का होईना पण आप्पांच्या कामाची तिथे एक पावटी लाव लावलेली आहे, जी मलाही माहिती नव्हती, हे मी मान्य करतो, कारण मी पण नवे जिल्हाप्रमुख झालो आहे. परंतु ज्या ज्या वेळेला प्रचाराच्या माध्यमात आम्हाला जाण्याची संधी भेटली तर त्या त्या ठिकाणी जाऊन आमचंही समाधान झालं. माननीय या पनवेल नगरीचे विद्यमान आमदार हे सोबत होते. प्रत्येक ठिकाणी घरोघरी जाताना प्रत्येक ठिकाणी ते आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आमच्यासोबत होते. आता तो आमच्या ह्या भागातील ते मोठा पक्ष आहे, आमचा पक्ष नवीन आहे, पण आम्ही त्या तुलनेमध्ये आमचेही कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते, ते स्वतः पण कबूल करतील. अशा माध्यमातून आम्ही प्रचाराच्या फेऱ्या करत गेलो. पण आपल्या मला सांगायला आनंद वाटतो की ज्या प्रमाणात प्रचार चालत होता, लोकांचा म्हणजे ऊन वारा एवढं ऊन होतं, पण एवढा प्रतिसाद मिळत होता की आमदार साहेबांना तर ते आरती किंवा खासदार साहेबांना हे आरत्या ओवाळून ओवाळून म्हणजे कपाळाला आपल्याला, आपण हिंदू धर्मातली टीका लावून लावून ते की लाल भडक व्हायचे आणि गरमायचे दिवस आहे. शहरामध्ये आल्यानंतर शहरीकरणाचा भाग असेल, आता काय झालं, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जे ह्या महाराष्ट्रामध्ये क्रांती केली, त्या म्हणजे बाळासाहेबांचे विचार खऱ्या अर्थानं जिवंत ठेवण्याचं काम माननीय आमचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलं आणि याचा फार मोठा प्रभाव ह्या शहरीकरणावरती आहे. कारण शेवटी हिंदुत्व, धनुष्यबाण निशाणी मिळाली, ह्या सगळ्या नॅचरल आहेत ना. नियती पण नियतीचा खेळ याच्यामध्ये आहे. मला सांगायला आनंद वाटतो की बाळासाहेबांचे विचार काय होते. लोकांना लोक काही बोलतात, गद्दार बिद्दार बोलतात, त्यांना दुसरं जागा नाही म्हणून ते गद्दार बोलत असतील.
मला काय म्हणायचं म्हणजे थोडक्यात या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने प्रचार पोहोचलेला आहे. तुमच्याच मुद्द्यावर मी येतो की एकतर आता म्हणजे दोन गट झालेले आहेत शिवसेनेमध्ये, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि आता एक शिंदे गटाची शिवसेना. बघा आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला असं वाटतं का शिवसेना तुमची शिवसेना प्लसमध्ये असं वाटतं का? कारण बरेचसे आरोप या ठिकाणी केले गेलेले आहेत, म्हणजे गद्दारीचे आरोप केले गेलेले आहेत, चिन्ह पळवलं असा आरोप केलेले आहेत. हे सगळे पाहता तुम्हाला वाटतं की तुमच्या बाजूने निगेटिव्ह वेव्ज आहेत की पॉझिटिव्ह वेव्ज आहेत, प्लसमध्ये आहात की मायनसमध्ये आहात, आणि असेल तर काय म्हणजे त्या प त्या परिस्थितीचं विश्लेषण कसं करा?
सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की मूळ शिवसेनाच म्हणजे आम्ही, बाळासाहेबांची विचारांची शिवसेनाच म्हणजेच आम्ही. आता तुम्ही चॅनलच्या माध्यमातून सिद्धगत उद्धवगट देत असाल, हा तुमचा झाला विषय, पण सर्वसामान्य माणसाच्या जीवन मनामध्ये शिवसेना ही धनुष्यबाण ज्याच्याकडे आहे तीच खरी शिवसेना आणि तेच बाळासाहेबांचे विचार, ही एक समीकरण ह्या नागरिक शहरी भागातील नागरिकांमध्ये झालेलं आहे, असं ह्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की हा शिवसेना धनुष्यबाण चिन्ह आहे त्यामुळे निश्चितच येत्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होणार आहे, कारण ते बाळासाहेबांशी जोडलं गेलेलं आहे.
शंभर टक्के मी आपल्याला सांगू इच्छितो की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली, त्या घटनेमधून तर सरपंच पदापासून तर पार प्राईम मिनिस्टरपर्यंत ज्या हा जो कारभार चालू आहे ह्या घटनेच्या मार्फत माध्यमातून चालतो आहे. ह्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली अशी घटना आहे महाराष्ट्रात घडली दोन अडीच वर्षापूर्वी की सातबारावरती आई वडील गेल्यानंतर आपली नावं लागतात, तर एक प्रॉपर्टी कार्ड झालं. पण राजकीय समीकरणांना काही लोकांनी प्रॉपर्टी कार्ड समजलं की बाळासाहेबांच्या नंतर आमचं नाव लागलं पाहिजे, ही साफ चुकीची भूमिका आहे. आणि कारण बाळासाहेबांचे विचार काय होते, बाळासाहेब आपण पाहत असाल की राज्याचा मुख्यमंत्री व्हावा पण माझा एक शिवसैनिक मुख्यमंत्री झाला तर मला आनंद होईल, हे बाळासाहेबांचे आपण अनेक वेळा स्टेटमेंट ऐकतोय. पण आज त्या सगळा सगळ्या ह्याला विरोध करून आप स्वतःच्या स्वार्थासाठी बाळासाहेबांचे सुपुत्र हे स्वतः मुख्यमंत्री झाले आणि त्याचे पडसाद ह्या नागरिकांमध्ये इतके पडसाद वाईट पडले, कारण त्याचं कारण होतं हे गेले काँग्रेससोबत, जे कदापि बाळासाहेबांना मान्य नव्हतं. आणि हे असं असताना मग मी पुन्हा येतो की जी घटना माननीय आपण भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली, त्या घटनेच्या माध्यमातून आज राज्यामध्ये जे सत्ता परिवर्तन झालं ते आधारे झालं. म्हणजे प पहिल्यांदा मी असं का झालं म्हणतोय महाराष्ट्र हिस्ट्रीमध्ये की आमदार पळून गेले, आमदार फुटले, गट फुटले, सगळं मान्य केलं, पण सत्ताधारी पार्टीमधले मंत्री महोदय एका वेळेला पन्नास पन्नास चाळीस चाळीस लोक जातात, याचा अर्थ हा लोकशाहीचा विजय आहे. आज हे बोलतात की लोक घटना संपवायचं काम चाललंय. मी तर म्हणेल की माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांनीही बाबासाहेबांचे विचार आणि घटना हे जोपासण्याचं काम ह्या दोन अडीच वर्षाच्या माध्यमातून केलं आहे की जे लोक आपल्या सामाजिक संघटना आहे ना, शिवसेना ही समाज संघटनेला एक राजकीय कुठंतरी प्रॉपर्टी कार्ड समजत होते, परंतु ज्या वेळेला लोकांच्या भावनेचा उद्रेक झाला आणि हे सगळं आपल्या घटना घडल्या, त्या खऱ्या अर्थानं लोकशाहीचा विजय त्यावेळेला झाला की पन्नास पन्नास लोक जाऊन एक स्वतंत्र यंत्रणा उभी करून ह्या महाराष्ट्रामध्ये सरकार आलं आणि तो आमच्यासाठी प्लस पॉईंट आहे. आपण पाहत असाल बघा, ज्याच्या ज्याच्या पतीने जो तो कारभार करत असतो. राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब होते, त्यांचं मातोश्री निवास मंत्रालयापासून अडीच वर्ष होतं. अडीच वर्ष असताना आणि अडीच किलोमीटरती मंत्रालय आहे, पण अडीच वर्षामध्ये अडीच किलोमीटर मंत्रालयामध्ये जाता नाही आलं. मग ह्यांनी संघटनेला एक प्रायव्हेट लिमिटेड एका स्वतःची मालकी समजली होती आणि त्याच त्यांनाच हे म्हणायचे की मी कुटुंब प्रमुख. आता हे कुटुंब प्रमुख म्हणावं तर क कुटुंब प्रमुख कसा असावा याचं दुसरं उदाहरण म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. आपण पाहत असाल की आपल्या राज्यामध्ये, आपल्या रायगडमध्ये इर्शाळवाडीसारखी घटना घडते. अशा ठिकाणी राज्याचा मुख्यमंत्री सकाळी सहा वाजता येतो आणि ह्या घटनेचा आढावा घेऊन सहा सात वाजता त्या ज्या ठिकाणी माणसाला चालता येत नव्हतं अशा ठिकाणी जाऊन तिथली पाहणी करतात. याला बोलतात कुटुंब प्रमुख. भावना म्हणजे समाजकारण काय की बाळासाहेबांचं ऐंशी टक्के समाजकारण हे समाजकारण आहे आणि हे बोलतात कुटुंब कुटुंब प्रमुख. कुटुंब प्रमुख कसा असावा तर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांसारखा असावा.
कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे.
यांचे युवराज आले इर्शाळवाडीला, आले आणि काय बूट खराब होतील म्हणून खाली उतरले, फोटो बिटो केले, गाडीत बसले, काचावर केला आणि निघून गेले. हे समाजकारणाचा भाग नाही आहे, हे जनतेला सांगायची गरज नाही आहे, हे सर्व जनतेने पाहिले आहे. आणि असे असताना मग आम आमच्यासाठी ते आम्ही आमच्या दैवत आम्ही मानतो ना, बाळासाहेबांनंतर आमचे दैवत आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना मानतो, कारण त्या ग्र ग्रासरूटला येऊन काम करतायत. आज पाहत असेल सगळ्या दुनियाला माहिती आहे, तीस देशांनी नोंद घेतली या घटनेची, बंडाच्या क्रांती, बंड नाही म्हणेल मी त्याला क्रांती म्हणेल. मग अशी सगळी व्यवस्था असताना लोकांना वेगळं सांगायची गरज नाही आहे, कारण बाळासाहेबांचे खरे विचार जोपासण्याचं काम आज आज करतायत ना आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब करतायत ना, आणि तो आमच्यासाठी प्लस पॉईंट आहे. दुसरा कुटुंब प्रमुख देशाचं का कारभार करत असताना आपण पाहत असाल की माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण कधी ऐकलं आहे का की ते कधी त्यांनी सुट्टी घेतले, कधी आजारी पडलेत, कुठल्या सणाला गेलेत, कधी ऐकलं का?
नरेंद्र मोदी
कुटुंब प्रमुख असा असावा. ज्या वेळेला दिवाळीचे सण आपण तुम्ही आम्ही सर्व साजरा करत असतो तर आपल्या देशाचे हे मान, आपलं शान आहे आपल्या देशाची. मोदी साहेब स्वातंत्र्य आपले सैनिकांच्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन दिवाळी साजरी करतात. असे असंख्य घटना आपण पाहिल्यात, कुठे अनाथ आश्रमाला जातील पण वेगळे पण काहीतरी, यांना म्हणतात कुटुंब प्रमुख. घरातनं बाहेर न पडता कुटुंब प्रमुख होत नाही.
आता बाहेर पडायला लागले,
आणि आणि त्यावेळेला बोलायचे की आजार आजार आहे, मग सगळं हातातनं गेल्यानंतर बाळासाहेबांचे बाप चोरला बाप चोरला बोलतात. बोलणाऱ्याला काय वाटत नाही आहे की बाप चोरला म्हणजे काय, पण तीच व्यवस्था. बरं, तुम्ही काँग्रेसवरती गेला, लोकशाही आहे, संख्येला महत्त्व आहे, तर जनतेच्या सेवेशी तरी ती कटिबद्ध राहायचं होतं ना. कशाला लोकांनी पन्नास पन्नास ऐकलं का आपण कधी आपल्या माध्यमातून की मंत्रिपदं सोडून लोक आपलं गट सोडतात किंवा पक्ष पार्टी सोडतात, असं ह्या इतिहासात पहिल्यांदा झालं आहे. मग तीच व्यवस्था आपण आज ज्या भावनेने पळताय, हे आज पळापळी आहे ना की लोकशाही का राजकारण का समाजसेवेसाठी नाही पळत, आपल्यावरती येणारे ॲलिगेशन येऊ नये म्हणजे आपल्या बुडापाली काहीतरी अंधार आहे हा लोकांना दिसू नये म्हणून ही पळापळी चालली आहे. ही काही समाजकारणासाठी का लोकांच्या जनतेच्या हितासाठी चालली नाही.
म्हणजे हातातून निसटतं असं समजल्यानंतर सगळं.
शंभर टक्के. म्हणजे आतापर्यंत भ्रष्टाचाराचे काही आपण चॅनलच्या माध्यमातून आरोप पाहत आहे, माझा आरोप नाही, सगळ्या चॅनलच्या माध्यमातून खोके खोके ओरडतायत. मग आता हे दुसऱ्याला खोके ओरडतायत तेव्हा ह्यांनी खोके किती घेतले हे पण दिसतात. आणि हे सगळे खोके वाचवण्यासाठी आज ही पळापळ आहे, लोकांच्या हितासाठी नाही आहे. लोकांच्या हितासाठी जायचं असतं तर त्यांनी अडीच किलोमीटरच्या मंत्रालयामध्ये अडीच वर्षे गेले नाही आहेत आणि लोक त्यांना भेटायला गेलं तर त्यांची कोरोना टेस्ट केल्याशिवाय त्यांना भेटू देत नव्हते. असा कुटुंब प्रमुख महाराष्ट्र जनता कधीही मान्य करणार नाही आहे. त्यांची जागा लोकसभेच्या या ह्याच्यामध्ये त्यांना दाखवणार म्हणजे दाखवणारच.
बरं, आता खरं म्हणजे प्रचार संपला. त्या ठिकाणी तुम्ही जसं जसे बोलले त्याप्रमाणे म्हणजे इथला मोठा मोठी पार्टी हे भारतीय जनता पार्टी आहे, दोन्ही सोबत आपण काम करत होता, निश्चितच त्यांनी आपला प्रचार प्रामाणिकपणे केलेला आहे असं म्हणू शकता का तुम्ही?
शंभर टक्के माननीय या पनवेल नगरीचे विद्यमान आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर यांनी शंभर टक्के ना एक हजार टक्के प्रामाणिकपणे हा प्रचार केलेला आहे. मी स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ शकतो, कारण त्याचा साक्षीदार मी आहे. ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला वाटतं उमेदवार यायला पाहिजे, पण ज्या ज्या ठिकाणी उमेदवार यायला शक्य झालं त्या ठिकाणी आले, पण ज्या ठिकाणी उमेदवार नाही आहे त्या ठिकाणी दादांनी मैत्रीची, हे जे मैत्रीचं नातं आहे हे शंभरपणे पार पडलं आहे. आणि अहोरात्र म्हणजे रात्री दहा दहा वाजेपर्यंत जो मुदत आहे तर दहा दहा वाजेपर्यंत दादा हा स्वतः, कधीकधी मीही नसेल कारण अनेक ठिकाणी अनेक व्यवस्था असतात, तरीसुद्धा माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी शंभर टक्के सगळ्या ठिकाणी हा भाग ग्रामीण असेल शहरी असेल सर्व भाग हा पिंजून काढलेला आहे, त्याच्याबद्दल कुठलीही शंका घ्यायचं काही कारण नाही आहे.
बरं, खरं म्हणजे म्हणजे खासदार बारणे साहेबांनी देखील हे मागे देखील कबूल केलं होतं की मागच्या वेळेला देखील जो लीड होता पनवेलमधून तो देखील त्या ठिकाणी खूप मोठा होता आणि त्यामध्ये आमदार साहेबांची प्रचंड मेहनत होती असं त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि आता देखील त्या ठिकाणी शेवाळे साहेब सांगतात की आमदार प्रशांत ठाकूर यांनी अतिशय प्रामाणिकपणे आणि खरं म्हणजे मला तर वाटेल की शिवसेनेच्यापेक्षा जास्त प्रचारात तेच उतरले होते असं दिसायला दिसत होतं, असंही बोलता येईल कदाचित. बरं, दुसऱ्या प्रश्नाकडे आपण जाऊया. आता सकळ मराठा समाजाचा जो पाठिंबीचा विषय होता त्याविषयी खूप कॉन्ट्रोवर्सी झालेली आहे. म्हणजे एकीकडे आरोप केले जात आहे की तुम्ही आम्हाला न विचारता कशा रीतीने तो पाठिंबा दिला, तो पाठिंबा चुकीचा होता असंही बोललं गेलेलं आहे आणि तुम्ही त्याच्यावर सारवासारव करता असं तुमच्यावर आरोप करण्यात आला होता. नक्की काय झालं होतं ते?
हे बघा काय आहे, अभ्यास न केल्यानंतर माणूस विद्यार्थी नापास होतो, ह्याचं ज्वलंत उदाहरण आहे. स पहिल्यांदा तीन तारखेला खोपोली भागामध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर एक एका पत्रकामध्ये त्याची बातमी आली की मावळमधील सर्व सकल मराठा समाजाचा वाघेरे साहेबांना पाठिंबा म्हणून. परंतु ह्या गोष्टीची ह्या शहरी भागातील मराठ्यांना कुणाला संकल्पना कल्पना नव्हती, म्हणून आम्ही त्याला काउंटर करण्यासाठी एक पत्रकार परिषद घेतली की बाबा माननीय संजोग वाघेरे यांना दिलेला पाठिंबा हा सकल मराठ्याचा विषय नाही आहे, हा व्यक्तिगत मराठ्यामध्ये पण अनेक संघटना काम करतात, ह्या अनेक संघटनाचा विषय असेल, त्याला आमचं समर्थन नाही आहे.
कुठल्या तरी त्या गटातल्या एखाद्या संघटनेने, मराठा संघटनेने दिला तो पाठिंबा असावा
असू शकेल, पण त्याचा उल्लेख त्यांनी करताना त्या बातमीमध्ये चुकीचा केला की सकल मराठा समाज, तर सकल मराठा नसून व्यक्ती स्वातंत्र्य सगळ्यांना आहे.
तसा.
एक ठराविक व्यक्तीच्या माध्यमातून त्यांनी सपोर्ट केला असेल, त्याला आम्ही नाकारू शकत नाही, तो त्यांचा अधिकार आहे. आमचं म्हणणं एवढंच होतं की बाबा सकल मराठा समाजाच्या वतीनं नव्हे, व्यक्तिगत छोटे मोठे काय गट असतील, संघटना असतील, त्यांच्या माध्यमातून दिलेला तो पाठिंबा आहे आणि ती बातमी दिली, त्या बातमीला त्या बातमीशी आम्ही सहमत नाही आहे आणि सकल मराठा समाज म्हणून आम्ही त्या सपोर्टला मान्यता आमची नाही आहे. ज्याचे ते व्यक्ती स्वतंत्र आहे त्याप्रमाणे ते देऊ शकतात. आमचं म्हणणं एवढंच होतं. आता त्यांना काही मान्यवर बातमी आम्ही आम्ही जो केलेला विषय त्याचा अभ्यासही नाही आहे, त्याचं काय बोलणंही नाही, तिथं वाचली नाही आहे, त्याचं हेडिंग पाहिलं आपण तर माझ्याकडे पेपर आता कटिंग पडले की आमचं एवढंच होतं की मावळमधील सकल मराठा समाजाचा संजोग वाघेला जो पाठिंबा जाहीर केला आहे त्यांचा आमची सहमती नाही आहे, ते आम्हाला मान्य नाही आहे.
तो चुकीचा आहे.
आम्ही एवढं स्टेटमेंट केले, ते सुद्धा हेडिंगसुद्धा त्यांना वाचता नाही आलं. उगाच आपलं काहीतरी सापडलेलं घेऊन पळायचं अशी भूमिका त्याच्यातून दिसून येते.
तर आता दुसरी गोष्ट या ठिकाणी आहे की आता वाघेरे साहेब जे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं जे उमेदवार आहेत त्यांच्याकडनं सातत्यानं म्हणजे त्यांच्या प्रचार यंत्रामध्ये टॅगलाईन येते, आता गद्दारांना या ठिकाणी थारा नाही. म्हणजे एक प्रकारे आपण जरी किती बोलले तरी देखील विरोधकाकडनं सातत्यानं गद्दारी हा शिक्का लावला जातो आणि त्यांच्या प्रचाराच्या संपूर्ण पुस्तिकेमध्ये तेच उल्लेख म्हणजे आहे, त्याच्यामध्ये तोच उल्लेख आहे. तुम्हाला पटतं काय सगळ्या गोष्टी?
हे पहा, गद्दार एक तर ज्यांनी गद्दार बोलतो ना त्याला गद्दाराची व्याख्या माहिती नाही की गद्दार म्हणजे नेमकं काय. आता ह्यांनी आता हे कुठल्या पक्षात कुठल्या पक्षात आले, त्यांचं ह्या मावळ मतदारसंघामध्ये लोकांशी काय नातेसंबंध किंवा काय विकासाची कामं केले, हे काही शून्य आहे ना, काहीच नाही आहे म्हणून विरोधाला विरोध करून ते गद्दार म्हणायचं. पण हे जना जनता सुज्ञ त्यांना हे सगळं समजतंय. माननीय आमचे उमेदवार श्रीरंगआप्पा चंदू बारणे यांनी ह्या गेल्या दहा वर्षामध्ये केलेला आपण जर इतिहास पाहिला, त्यांचा जर आपण विकास पर्वाचं जर आपण जर पुस्तक वाचलं तर त्याच्या माध्यमातून त्यांनी केलेली कामं, आता कसं आहे काही मंडळी आपलं काहीतरी प्रश्न विचारत राहतात, पाच कामं दाखवा. अहो जर त्यांनी शेकडो कामं केले असेल तर पाच कामाचा विषय येतो कुठे?
पाच काय
त्यांनी अभ्यास करावा, ते त्यांचा विकास पर्व बुक वाचावं. आज पब्लिक सगळीकडे झालेलं आहे. त्यांनी का त्यांच्या कालखंडामध्ये या पाच वर्षामध्ये, दहा वर्षाचा तर विषय अलग, ह्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये माननीय आमचे नेते आणि आजचे आपले उमेदवार आप्पा बारणे यांनी चौऱ्याण्णव टक्के हजेरी दिल्लीच्या तख्तामध्ये लावली आहे. त्या संसदेमध्ये चौऱ्याण्णव टक्के हजेरी लावणारा महाराष्ट्रातला एकमेव मावळा आहे आणि योगायोगानं तो मावळचा खासदार आहे. लोकांनी हे विचारात घेतलं पाहिजे. काहीतरी विरोधाला विरोध करून बोलायचं, पण जनता सुज्ञ. आज आपण पाहत असाल पाच वर्षाच्या कालखंडामध्ये माननीय श्री श्रीरंगआप्पा बारणे यांनी अठरा हजार चारशे चौतीस करोडची कामं केलेत. ही आता ही कामं केलेली आहे ही काय सरकारच्या माध्यमातून ही आकडेवारी का तुम्ही आम्ही ही बोलून होत नसते, जे कागदावरती ते सांगतोय.
पुस्तिका आहे त्यांच्या,
आपल्या सगळ्या आग आगरी कराडी या समाज हा एकवीर आईला मानणार आहे, आम्हीही मानणार वर्ग आहे, परंतु त्या मातेच्या आईच्या ह्याच्यासाठी सुद्धा एकोणपन्नास एकोणचाळीस कोटी त्यांनी मंजूर करून आणला आहे निधी. हा पेपरावरती आहे, हा बोलण्यापुरता विषय आहे का?
सरकारी आकडे आहेत म्हणजे.
हे सरकारी आकडे आहेत, हे तुमच्या आमच्या विषय नाही. आणि अठरा हजार करोड कशाला म्हणतात? आणि अठरा हजार करोड असताना की भ्रष्टाचाराचा भ्रही भ्रसुद्धा अशा व्यक्तीवरती नाही आहे, मग लोकशाहीचा अधिकार काय?
जर पैशानेच सगळे मतं विकत घ्यायची म्हटलं तर धीरूभाई अंबानीसुद्धा प्राईम मिनिस्टर झाले असते, पण नाही. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली आहे, त्याच्या आधार ह्या चाललेला कारभार आहे. मग आज आम्ही जाताना मतं मागायला जाताना आम्ही ते मुद्दे वापरतो ना की आमच्या उमेदवारालाच का मतदान करायचं, कारण त्यांचा लेखाजोखा आहे ना, सर्व लिहिलेलं आहे. आपण बा आला असन ते घारापुरी बंदरावरती सत्तर वर्षापासून तो लटकलेला प्रश्न आहे, त्यांचा मतदारसंघाचा भाग येतो, मग गेली ना लाईट.
हो, लाईट नव्हती,
हे तुंगी डुंगी ते गाव आहे कर्जत तालुक्यामध्ये, तर त्या ठिकाणी आज हा स्वातंत्र्याच्या काळानंतर लाईट नव्हती.
लाईटच नव्हती.
दुर्गम भागामध्ये, शहरातली कामं तर आपण इथे सांगतो, पण दुर्गम भागामध्ये जिथं रस्ते नाहीत, पाणी नाही, अशा ठिकाणी पहिला तर विकास कसा होणार आहे त्या ठिकाणी जायला पाहिजे. आणि ह्या सर्व आज आम्ही मतदान मागतोय म्हणजे काय, सर्व विकासाच्या मुद्द्यावरती मागतोय. बारण्यापांना मत म्हणजे मोदी साहेबांना मत आहे. आता ज्याच्या लोकलमध्ये आपण पाहत असेल की माननीय प्रशांतदादा इतके फिरतायत, मग त्यांचाही अधिकार आहे ना. म्हणजे बारणे साहेबांना मत म्हणजे दादांना मत आहे, प्रशांतदादांना मत आहे, प्रशांतदादांना म्हणजे देवेंद्र फडणवीसला मत आहे, देवेंद्र फडणवीसला मत म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्याला मत आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला मत म्हणजे मोदी साहेबांना मत आहे, आणि सर्वात शेवटचा मोदी साहेबांना म्हणजे ह्या जनतेच्या विकासाला मत आहे.
आणि म्हणजे
ही ही टॅगलाईन घेऊन आम्ही फिरतोय. आम्ही कुणावर आरोप करत नाही. शिंदे साहेबांचं आम्हाला सर्वांना शिकवण आहे, आपण कुणाच्या आरोपाला उत्तर द्यायचं नाही. आपण आपली जनसेवा आहे, ते बाळासाहेबांचे विचार होते की ऐंशी टक्के समाजकारण हा आपण ध्यास घेऊन आपण लोकांची सेवा करायचे, जनतेची कामं करायचे. भोगता हुआ कुत्ता काटता नहीं, उसके नाद में लगने का नहीं, ये हमारा आदेश है हमारा सी एम साहब का.
बरं, एक गोष्ट आहे ना, म्हणजे आता बोलले आपण विकासाच्या बाबतीत तर खरी शंभर टक्के तुम्ही बोललेलात की हजारो कोटीची कामं या ठिकाणी केलेली आहे. तरी देखील एक एक लोकल स्थानिक मुद्दा आहे की प्रॉपर्टी टॅक्स विरोधात त्यांनी सातत्यानं या ठिकाणी विरोधकाकडनं म्हणजे तुम्हाला कोंडीत पकडलं जातं. तुम्हाला वाटतो का तो फॅक्टर या ठिकाणी शहरी किंवा ग्रामीण भागामध्ये तो मतदानाच्या वेळेला त्याचा काही परिणाम होईल म्हणून?
हे पहा, मी जरी राजकीय एखादा जिल्हाप्रमुख असेल, परंतु ह्या नगरीचा एक नागरिक आहे. प्रॉपर्टी टॅक्सचा तर मला पण भरावा लागतो, परंतु एखादी नवीन व्यवस्था झाल्यानंतर ते व्यवस्था अंमलात आणण्यासाठी चुकामध्ये दुरुस्ती करणं हा पर्यायी होत असतं. एखादी व्यवस्था राबवतोय पण ती इम्प्लिमेंट करण्यासाठी काहीतरी अडचण येत असतात, त्याबद्दल आमचं दुमत नाही आहे. ह्या मालमत्ता करासंदर्भात माननीय आमदार प्रशांतदादा आणि विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी असंख्य माझेही पत्र त्याच्यासोबत आहेत, असंख्य पत्रव्यवहार माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेला आहे. तो त्यांच्या माध्यमातून युद्धपातळीवर ते काम चालू आहे. परंतु काय होतं, कायद्याचं राज्य आपल्याकडं, आपल्याकडं काही आपल्या मा भागातील काही सुज्ञान नागरिकांनी या असोसिएट करून कोर्टामध्ये काही केसेस दाखल केल्यात. मग केसेस दाखल असताना कुठल्याही राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, त्याच्यात इंटरफेअर करता येत नाही. हा थोडा टेक्निकली अडचणीचा मुद्दा राहिला आहे. ज्या वेळेला ह्या केसेसचा निकाल लागेल त्यावेळेला आम्ही जाऊन बसणारच आहोत ना की साहेब आमच्यावरती लादलेला हा मालमत्ता कर टॅक्स जास्त आहे आणि ह्या न नागरिकांची तुम्ही आप मुख्यमंत्री तर आपण माहिती आहे गोरगरिबांची कैवारी म्हणतोय, तर तुम्हाला जर गोरगरिबांची कैवारी सर्वांची कदर असेल तर तुम्हाला ह्या मालमत्ता करा संदर्भामध्ये सुधारणा करावं लागेल. त्यांनी आम्हाला शब्द पण दिला आहे, आपण त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करू, नागरिकांच्या इच्छेचा आपण आदर करू, परंतु ह्या कोर्टच्या केसेस आहेत जोपर्यंत ते काय करता येत नाही तोपर्यंत आपल्याला विचार करता येणार नाही.
म्हणजे खरं म्हणजे विविध फोरमने ज्या कोर्टात केस टाकलेल्या आहेत त्याचा फायदा होण्यापेक्षा तोटाच होता असं तुमचं जवळपास म्हणणं आहे.
काय होतं, प्रत्येकाची भावना असते. आता कसं आमच्या आमचे सरकार आहेत, आम्हाला वाटतं आम्ही पॉझिटिव्ह आहे, ते सरकारमध्ये नाही त्यांना विरोधाला विरोध द्यायचा असतो, मग त्या अनुषंगानं त्यांना वाटतं नाही आता हेच मग आपण कोर्टात गेलो तर आपल्याला अपेक्षा मिळेल आणि मग आपला विजय होईल, अशा काही भावना असतात. त्यांनीही नागरिकांच्या भावनेचा आदर करूनच केलं आहे. कसं होतं, एखादी फोरम आहे, संस्था आहे, ती नागरिकांच्या समस्यासाठी भांडते आणि ज्यावेळेला नागरिकांच्यावर अशी काही आणीबाणीची वेळ येते, अडचणीची वेळ येते, त्यावेळेला त्यांचं कर्तव्य आहे की नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेऊन हे केलं पाहिजे. त्या अनुषंगानं त्यांनी त्यांनी मी प्रयत्न केला अगोदर महानगरपालिकेला, काही राजकीयांना कमी होत नाही असं दिसल्यानंतर त्यांनी त्यांचं नागरिकांचं किंवा स्वतःचं अस्तित्व असतं त्याच्यामध्ये. मी जर जिल्हाप्रमुख आहे आणि मी काही काम करत नसेल तर मी काय कामाचा, मग फोरमचे काही अध्यक्ष असतील त्यांचंही लोकांच्या प्रती काही उत्तरदायित्व आहे. ह्या अनुषंगानं ते कोर्टात गेलेत, मग ते काय चुकीचं गेलं असं म्हणत नाही. प्रत्येकाला अपेक्षा असते कुठल्या ना कुठल्या मार्गानं माझ्या भागातील नागरिकांचा फायदा व्हावा, ह्या अनुषंगानं ते कोर्टमध्ये गेलेत. पण कोर्टमध्ये गेल्यानंतर काय होतं, कोर्टाची प्रोसेस त्यांना वाटलं होतं की लवकर होईल, त्यांची काही चुकी म्हणताय, त्यांना वाटतं लवकर होईल, आपल्याला न्याय मिळेल लोकांना जनतेच्या हितासाठी, त्या अनुषंगानं गेलं.
प्रोसेसनुसार चालेल.
पण आता कोर्ट प्रोसेस चालत राहतात म्हणून थोडासा अडचणीचा मुद्दा झाला, असं एक शंका त्यात जागा निर्माण होऊ शकते.
पण जाता जाता म्हणजे जवळपास अनेक मुद्द्यांवर चर्चा केलेली आहे. जाता जाता तेरा तारखेला होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर आपण काय आवाहन कराल जिल्हा प्रमुख म्हणून?
माझ्या सर्व मावळ मतदारसंघातील माझ्या बांधवांना मी हात जोडून विनंती करतो की आपण माननीय आपले उमेदवार श्रीरंग चंदू बारणे यांना यांच्या धनुष्यबाणावरती बटन दाबून आपण मान आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आणि आपल्याला आपल्या देशाची वाटचाल ज्या दिशेने चालले ती वाटचाल अशीच अखंड राहण्यासाठी आपण सर्वांनी विचार करून माननीय श्रीरंगआप्पा बारणे यांना बहुमताने विजय करावं, एवढंच मी आपल्या सर्व मंडळींना हात जोडून विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे साहेब आपल्यासोबत होते. विविध मुद्द्यांवर आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. येत्या तेरा तारखेच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे. ही सगळी चर्चा ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचं सागर राजे, Prabhat Parv News करता कळंबोली. धन्यवाद.